नमस्कार. आज आपण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे ओंकारेश्वर इतिहास आणि पोचण्याचा मार्ग यावर आधारित काही माहिती आहे. तर मग या पवित्र स्थळाचा इतिहास काय आहे, त्याचं महत्त्व काय आणि तिथे कसं पोचता येईल याचा जरा आढावा घेऊया. सुरुवातच एका खास गोष्टीने करूया. हे ज्योतिर्लिंग एका नदीच्या बेटावर आहे, हे खरं आहे का?
हो, अगदी बरोबर. हे ठिकाण आहे मध्य प्रदेशात, खंडवा जिल्हा लागतो आणि हो, नर्मदेच्या काठावर वसलेलं आहे हे. गंमत म्हणजे नर्मदा नदी इथे दोन प्रवाहांमध्ये विभागली जाते आणि त्यामुळे एक बेट तयार होतं. मांधाता असं त्या बेटाचं नाव आहे.
मांधाता बेट.
अच्छा.
हो, काही जण त्याला ओंकार पर्वत असंही म्हणतात. याच बेटावर ओंकारेश्वराचं मुख्य मंदिर आहे. पण एवढंच नाही.
अजून काही आहे? हो, म्हणजे नदीच्या पलीकडच्या तीरावर म्हणजे मुख्य भूमीवर ममलेश्वर नावाचं अजून एक मंदिर आहे. त्याला अमलेश्वर पण म्हणतात आणि ही दोन्ही मंदिरे मिळून एक ज्योतिर्लिंग मानलं जातं, बरं का.
अरे वा, म्हणजे दोन मंदिरं मिळून एक ज्योतिर्लिंग, नदीच्या दोन्ही बाजूना. हे तर खूपच म्हणजे वेगळं आहे. मग दर्शनासाठी दोन्हीकडे जावं लागतं?
हो, परंपरेनुसार तरी दोन्ही मंदिरांचं दर्शन घेतल्यावरच यात्रा पूर्ण झाली असं मानतात.
अच्छा. आणि या रचनेमागं काही पौराणिक कथा वगैरे आहेत का?
हो, नक्कीच आहेत, बऱ्याच आहेत खरं तर. एक कथा अशी आहे की पूर्वी वेद आणि पुराणांमध्ये श्रेष्ठ कोण यावरून वाद झाला म्हणे.
हम्म.
मग तो वाद मिटवण्यासाठी देवांनी इथे तपश्चर्या केली आणि तेव्हा भगवान शिव ओंकार रूपात प्रकट झाले. म्हणून मग या जागेला ओंकारेश्वर असं नाव मिळालं.
ओके, ओंकार रूपात प्रकट झाले म्हणून ओंकारेश्वर.
अगदी. आणि दुसरी एक कथा आहे राजा मांधाताची. इक्ष्वाकू वंशाचे राजे होते ते.
हो, ऐकलंय ना.
त्यांनी आणि त्यांच्या मुलांनी इथे खूप कठोर तप केलं आणि मग त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन शिव इथेच वास करायला आले. म्हणून त्या राजाच्या नावावरून बेटाला मांधाता बेट असंही म्हणतात. त्या स्पष्ट उल्लेख सापडतो.
अच्छा.
आता मंदिराची मूळ रचना कधी झाली हे नक्की सांगणं थोडं कठीण आहे. पण आत्ता जे बांधकाम दिसतं ना, ते साधारण अकराव्या बाराव्या शतकातलं असावं असं मानतात.
हम्म. म्हणजे साधारण हजार वर्षांपूर्वीचं.
हो, साधारण तितकं जुनं. तेव्हा माळव्यावर परमार राजांचं राज्य होतं आणि नंतरच्या काळात म्हणजे मराठ्यांच्या काळात पेशव्यांनी पण या मंदिराच्या जतन आणि विकासासाठी खूप मदत केली आहे. दानधर्म केल्याचे उल्लेख आहेत.
म्हणजे परमार राजे आणि मग पेशवे असा इतिहास आहे याचा. ठीक आहे. आता समजा कोणाला प्रत्यक्ष तिथे जायचं असेल तर मार्ग कसे आहेत? रेल्वेने कसं जाता येतं?
रेल्वेचा विचार केला तर ओंकारेश्वर रोड नावाचे एक स्टेशन आहे खरं, मंदिरापासून फक्त बारा किलोमीटरवर.
मग सोपं आहे की.
पण ते खूप लहान स्टेशन आहे, त्यामुळे सगळ्या एक्सप्रेस गाड्या तिथे थांबत नाहीत. म्हणून मग खंडवा जंक्शन किंवा इंदोर जंक्शनला उतरणं जास्त सोयीचं ठरतं.
अच्छा, खंडवा आणि इंदोर.
किती लांब आहेत ती स्टेशन्स?
खंडवा साधारण बहात्तर किलोमीटर आणि इंदोर सुमारे सत्याहत्तर किलोमीटर आहे. दोन्हीही मोठी शहरं आहेत, त्यामुळे तिथून ओंकारेश्वरला जायला बसेस आणि टॅक्सी वगैरे सहज मिळतात.
ठीक आहे. आणि रस्त्याने जायचं असेल तर किंवा विमानाने?
रस्त्याने प्रवास करायचा असेल तर मध्य प्रदेशात रस्ते तसे चांगले आहेत. इंदोरहून साधारण सत्याहत्तर किलोमीटर म्हणजे दोन अडीच तासांचा रस्ता आहे. खंडवाहून पण तेवढाच वेळ लागतो, अंतर सत्तर किलोमीटर आहे.
बसेस वगैरे मिळतात का नियमित?
हो, सरकारी म्हणजे एम पी आर टी सीच्या आणि खाजगी बसेस पण खूप आहेत. इंदोर, खंडवा, उज्जैन अशा शहरांमधनं सतत बसेस असतात. टॅक्सी किंवा स्वतःची गाडी असेल तर अजूनच सोपं.
आणि विमानाचं काय? विमानाने जायचं तर सगळ्यात जवळचं एअरपोर्ट आहे इंदोरला, देवी अहिल्याबाई होळकर आंतरराष्ट्रीय विमानतळ. ते मंदिरापासून साधारण ऐंशी किलोमीटरवर आहे. मग एअरपोर्टवरून पुढे टॅक्सी किंवा बसने जावं लागतं.
म्हणजे कनेक्टिव्हिटी तशी चांगली आहे म्हणायला हरकत नाही. आता तिथे पोचल्यावर काय काय अनुभवता येतं? म्हणजे फक्त दर्शन घेऊन परत यायचं की अजून काही करण्यासारखं आहे?
नाही नाही, फक्त दर्शन नाही. ओंकारेश्वरचा अनुभव खूप म्हणजे व्यापक आहे. एकतर दर्शन वर्षभर कधीही घेता येतं आणि मुख्य म्हणजे गर्भगृहात जाऊन पूजा करण्याची संधी मिळते, जी अनेक ठिकाणी नसते.
खरंय.
मग पवित्र नर्मदा नदीत स्नान करणं हा तर एक मोठा आध्यात्मिक अनुभव मानला जातो. नदीकिनारी खूप सुंदर घाट बांधलेले आहेत, तिथे शांतपणे बसून नदीचं रूप बघणं पण खूप छान वाटतं.
हम्म.
अनेक जण नर्मदा परिक्रमा करतात, त्यांच्यासाठी तर हे एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. आणि हो, नर्मदेत बोटिंग पण करता येतं. त्यातून मंदिराचं आणि आजूबाजूच्या निसर्गाचं दृश्य खूप सुंदर दिसतं.
अच्छा, बोटिंग पण आहे. हो, आणि अजून एक गोष्ट म्हणजे ओंकार पर्वताची पायी प्रदक्षिणा, म्हणजे त्या बेटाला फेरी मारणं. थोडं श्रमाचं काम आहे, पण म्हणतात की खूप समाधान मिळतं त्याने, शारीरिक आणि मानसिक दोन्ही.
म्हणजे दर्शनाबरोबरच निसर्गाचा आणि शांततेचा अनुभव पण घेता येतो तिथे.
अगदी.
तर आज आपण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दल बरीच म्हणजे सविस्तर माहिती घेतली. नर्मदेच्या प्रवाहामुळे तयार झालेलं ते मांधाता बेट, त्यावरचं ओंकारेश्वर आणि पलीकडचं ममलेश्वर ही जोडमंदिरं, त्यामागच्या पौराणिक कथा, ऐतिहासिक संदर्भ आणि तिथे पोचायचं सगळे मार्ग यावर आपण बोललो.
हो, आणि या सगळ्या माहितीनंतर एक विचार खरंच करण्यासारखा आहे, नाही का? म्हणजे बघा, कसं निसर्गाने तयार केलेले एक बेट, तिथे असलेलं देवाचं अस्तित्व, लोकांच्या मनातली ती श्रद्धा आणि त्यावर शतकानुशतकं उभा राहिलेला तो इतिहास, या सगळ्या गोष्टी कशा एकत्र येतात आणि ओंकारेश्वरसारखं एक अत्यंत प्रभावी आणि तरीही शांत असं तीर्थक्षेत्र तयार होतं.
खरंय.
हे फक्त भूगोल किंवा इतिहास नाहीये, तर निसर्ग आणि माणसाची श्रद्धा यांचं ते अतूट नातं आहे, असं मला वाटतं. यावर विचार करायला हवा नक्कीच.